तर मित्रांनो, आम्ही आलोय सोमेश्वरला, नदीच्या किनारे किनारे. आम्ही त्या तिकडे चाललोय खडकावर. तर माऊली पण चाललाय, माऊलीला तिकडे जायचंय.
पडला का
शीतल तर नाहीच म्हणत होती, कारण इकडे ना खूप चिखल आहे बघा. असं असं आलोय आम्ही, खूप चिखल आहे बघा. बरेच लोक त्या तिकडे गेले, म्हटलं चला आपण पण जाऊ.
पप्पा, हात धरा तुम्ही माझा, मम्मीच गावाची.
हळूहळू चला.
सगळे गेले तिकडं.
सगळे गेले ना, चला हळूहळू हळूहळू.
हा, चलो. त्या तिकडं पोचायचं आपल्याला.
हा
हळूहळू चिखल होत का?
ओके.
रस्ता लय अवघड आहे हा.
तर हे बघा, ही नदी आहे, ती बोट चालली बघ माऊली, ती बोट बघ, ही बघ बोट किती भारी आहे ना.
वाव, ये. हा, चल.
चल हळूचे.
हळू बाबा, हळू हळू चल.
हे बघा किती पाणी पाणी आहे
माऊली हळूच आहे.
या दगडावरून. हळूहळू चाला, हळूच हळूच हळूच,
हा, हळूच चल.
पडशील बर का. ए आलो इकडून ये. हा ओके, हळूच हळूच हळू.
मम्मी पोच.
दगडावर पाय ठेव व्यवस्थित, दगडावर पाय ठेव.
हा, सोडा सोडा तुम्ही सोडा.
हा तर फायनली आलो आम्ही इकडे. बघा इकडे सगळा खडक खडक आहे. तर बरेच लोक या ठिकाणी येत असतात निवांत बसायला. बरेच लोक त्या तिकडे आंघोळ करताय बघा.
पप्पा चला ना.
हे बघा.
पप्पा पप्पा चला ना.
हा काय करायचं,
चला पुढे जाऊ अजून.
चला पुढे जायचं अजून. चल ग,
पप्पा चला पुढे.
कुठं जायचंय ना
चल ना पुढे खडकावरून जाऊ, पाय धुवून येऊ आपण. चल.
पाय बी धुवून येऊ, सगळं धुवून येऊ.
माऊली? हळूच बर का, पळू नको.
चला पप्पा, इकडे पाणी बघ ना किती आहे.
हा खूप पाणी आहे, पाय ना कसं चाललंय. हळूच उडी मार.
चला हळू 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 हळू.
अरे पडलो आता माऊली.
पकडला होता आता पप्पा यात धरेल ना.
हळूच ये, तुला हात देतो मी, ये हळूच ये. लहान बाळ बघ कसं पाण्यातून चाललंय. आंघोळ करायची का माऊली?
हा अंगो
चला करू.
पाणी खूप घाण आहे, नको कोणीच आंघोळ नाही करत, नको नको.
पप्पा, ही सायकल आहे का काय?
अरे सायकलच आहे बहुतेक. तर मित्रांनो आम्हाला सापडली सायकल, पूर्णचे पूर्ण सायकल. याच्यामध्ये एक टायर बाहेर आहे, हे बघा.
सायकलच आहे.
सायकल आहे ते काय?
हा पूर्ण सायकल आहे, हे बघ, हे बघ काढली बघ वर.
सायकल.
ए, ए, असं कोणाची नको घेऊ, हात नको लावू.
चोरीची सायकल असू शकते माऊली.
हा नको हात लावू.
<laughs> घ्यायची घरी आपल्याला?
हा
नको
हा नको,
चला.
नको आहे माऊली, इकडे चल.
चला आंघोळ करायची ना, चल तिकडून.
हा चला.
हळूच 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 पडशील. एवढा मोठा खड्डा आहे बा, इथं एक खड्डा आहे. हा तिथं एक खड्डा आहे, हे बघ इथं पण खड्डा आहे बघ.
डस्टबिन बनवलाय, डस्टबिन.
डस्टबिन म्हणून वापर करतात लोक.
डस्टबिन आहे का? कचरा टाकायला, कचरा टाक खायला डस्टबिन बनवले.
हा हा ना, ए यो इथं हे बघ किती किती मोठा खड्डा आहे.
ते सगळा कचरा कचरा आहे त्याच्यात आणि खड्डे पाहत.
अरे त्याच्यामध्ये पाय किती बाटले. हळू हळू हळू.
हाय माऊली,
ए, या खड्ड्यात पाणी आहे, पाणी माऊली, सगळं पाणी. चल,
ते पोरं पाहा कसं आंघोळ करून राहिले.
तुला करायची का आंघोळ?
हा.
आपण काही टॉवेल नाही आणला, कपडे नाही आणले. हा
नाही, असंच तू सुकू ना.
नको रे बाबा, नको नको.
नाही नाही नाही, चला. नाही नाही नाही.
तर मित्रांनो बघा ते समोर लहान लहान मुलं आंघोळ करताय बघा.
पप्पा मला आंघोळ आंघोळ करून नाही देत तर मी घरी नाही आणणार, नाही इथंच थांबल मग.
किती दिवस थांबशील इथं?
पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस.
हा.
आणि पाच सहा दिवसानंतर
घरी नाही आणणार.
जेवण बिवण कोण देईल?
हा घरी नाही येणार, मग कुठं जाशील?
घरी नाही आणणार. इथंच थांबल.
तुला खायला कोण घालेल इथं?
मी घेईन ना मग खायला.
फुकट येतं का?
हा.
फुकट कोणी देत नाही माऊली.
नाही, मला नाही यायचं मग, मला आंघोळ नाही करून येत.
अरे आंघोळीला आपण टॉवेल नाही आणला, कपडे नाही आणले सोबत. हा
मग आता तू का सुकायला थोडासा वाटते.
नको नको. घाण पाय ना किती त्याच्यामध्ये, गवत पाय किती ते पाहिलं ना, वास येतोय पाण्याचा.
त्या तिकडं.
चल आता घरी जाऊ.
नाही नाही, मला नाही यायचं मग.
चल आपण आहे ना हॉटेलमध्ये जेवायला जाऊ. चल
नाही नाही.
ए चल इथं आंघोळ करायची, हॉटेलला जायचं.
चल लवकर,
मार चल.
चल लवकर.
नाही यायचं.
पडशील बाबा तिकडं,
ते दोन एक मुलगी मुलगा.
नाही.
पडशील पाठीमागे. चल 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 ना, चल ना.
ए उठ, नाटक नको कर, चल.
आंघोळ नाही करायची आपल्याला, चल. नाटकं नाही करायची, चला.
पडशील या खड्ड्या खुड्ड्यामध्ये.
तर मित्रांनो माऊलीला या ठिकाणी आणल्यानंतर माऊली म्हणतोय आंघोळच करायची. तर हे पाणी, ह्या पाण्याचा आहे ना वास येऊ राहिलाय, म्हणून पाण्यामध्ये आम्ही पायसुद्धा नाही धुतले किंवा पायसुद्धा बुडवले नाही याच्यात, इतका वास येतो या पाण्याचा.
मागे खड्डे घर नाही.
तर आता फायनली आम्ही चाललोय आता घरी. पहिले भूक लागली तर जेवण करायचं आहे आम्हाला.
तरी आवडला असता लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
<laughs>